आपल्या घरी बीट खाल्ले जात नाही, पण बीटमध्ये भरपूर सारे पौष्टिक गुणधर्म असतात, भरपूर प्रमाणात लोह असते, ज्याच्याने आपल्यातील रक्ताची कमतरता असेल तर ती भरून काढली जाते. त्यामुळे बीट खाणं हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर आज आपण असंच बीटपासून मस्त असं थालीपीठ बनवूया आणि याचा आस्वाद घेऊया. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा चमचा ओवा आणि 1 चमचा सफेद तीळ घेतलेला आहे. लसूण, मिरची, जिरे आणि कोथिंबीर करून त्याची पेस्ट केलेली आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची आहे. आता इथे मी बीट घेतलेला आहे. बीटाची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. बीट खूप फायदेशीर असतं आपल्यासाठी, त्याच्यामुळे ह्याच्यापासून जे आपण थालीपीठ बनवणार आहोत ते पण खूप रुचकर बनते आणि खायला खूप स्वादिष्ट लागते. आता आपण त्याची साल काढून घेतलेली आहे, ते मिक्सर जारमध्ये आपण त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे मिक्सरमध्ये बारीक करूया, थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी 1.5 वाटी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे, 1 वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी बेसन आणि पाव वाटी तांदळाचे पीठ वापरलेले आहे. तांदळाच्या पीठाने खूप छान क्रिस्पीनेस येतो, त्याच्यामुळे वापरले. तुम्ही पाहिजे तर स्किप केले तरीही चालेल. आता तीळ आणि ओवा घालून घ्यायचा आहे. मिरची, लसूण आपण ठेचून घेतलेली होती ती घालून घ्यायची आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर खूप वापरायची आहे, म्हणजे छान चव येते. आणि एक इथे मी मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांद्याने छान टेस्ट येते थालीपीठला, त्याच्यामुळे कांद्याचा वापर नक्की करायचा आहे. आणि जे आपण बीटाची प्युरी करून घेतलेली होती ती घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा धने पावडर घालायची आहे. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया. सर्व पदार्थ एकजीव चांगलं करून घेऊया आणि नंतर पाणी घालून ते पीठ मळून घ्यायचं आहे. आधी सुरुवातीला सर्व जिन्नस आपण चांगला एकत्र करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचं पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम नाही घालायचं, थोडं थोडं घालूनच पीठ चांगलं मळून घेऊया. खूप रुचकर असे थालीपीठ लागते बीट. आता हे पीठ आपले रेडी झालेलं आहे. आता आपण हे झाकून फक्त 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवून देऊया. नंतर आपण याचे थालीपीठ बनवायचे आहेत. आता इथे मी एक सफेद रुमाल घेतलेला आहे, तुम्ही कॉटनचा कपडाही इथे वापरू शकता. आणि त्याच्यावर असे छोटासा गोळा घ्यायचा आणि हाताच्या साहाय्याने असं चांगलं आपल्याला थापून घ्यायचं आहे.
तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तेवढ्या शेपमध्ये तुम्ही छोटे मोठे थालीपीठ बनवू शकता. आता मी इथे छोटे छोटे बनवलेले आहेत. अशा पद्धतीने सर्व बाजूने आपण चांगले थापून घ्यायचे आहेत आणि मध्ये एक आपण होल करून घ्यायचं आहे. आणि वरून मी काळे तीळ होते माझ्याकडे ते घातलेले आहेत, त्याने थालीपीठला छान क्रंचीनेस येतो. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सफेद तीळही वापरले तरीही चालेल, काही फरक पडत नाही त्याने. आता इथे तवा चांगला गरम झालेला आहे, त्याच्यावर तेल थोडंसं टाकायचं आहे आणि थालीपीठ आपण चांगलं ह्याच्यावर खमंग खरपूस वास येईपर्यंत आपण हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवून आपल्याला खमंग थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तेल, तूप, बटर, लोणी कशाचाही इथे वापर करून छान खमंग भाजून घ्यायचं आहे थालीपीठ तुमच्या आवडीप्रमाणे. इथे पाहू शकता किती सुंदर कलर आलेला, मस्त क्रिस्पी असे खमंग असे आपले थालीपीठ रेडी झालेले आहे. तर आहे की नाही मस्त हेल्दी अशी रेसिपी, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि घरच्यांनाही याचा खायला आस्वाद द्या. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thanks for watching.